कामाला जातो बिगारी कामाला, त्याच्यातून मी पो पोरगं येडे काढायचं, ते कुणाला खपं नाही गेलं. कुणी म्हणाले काय करायला असं तू काम करायचं आपलं काम तर करीतच मी रोजची रोज, पण समजा कधी नसलं तर आपलं काढायचे आणि टाकून देत होतं ते. पण आपल्याला तर काय त्याच्यातलं कळत बी नव्हतं. तेच सांगायचं पप्पा असं करा तसं करा, मग त्याच्यामुळं मी करायचं ते म्हणेन तसं. मग त्याने काढायचा टाकायचा पाठवायचा, ते मला काही समजत बी नव्हतं त्याच्यातलं. आणि मला काय आता काय मार्ग सापडा ना, तुम्ही कळवा मित्र हो कसं काय काय करू काय नाही. जर तुमचा सपोर्ट असला तर करतो पुढचे, नसला आलो बा घरी. दप्तर जरा इकडं ठेवू हे दप्तर. दूध आणले हा खायला सांगितलं होतं, आता कामावून आलो ते खायला आणलं. आता काय येडे पिडो काढलं नाही, मला काय समजत नाही ह्याच्यातलं. तर लोकायला काय ह्याच्यातलं मला काय जमत नाही, सगळे येडे येडेच म्हणायले. तर तर माझं पोरगं करीत होतं, त्याला म्हणलं आता बंद करून टाका, आता नको आपल्याला येडो फिडो काय करणार, हसायले लोकं सगळे. त्या दिवशी कामाला जातो, ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी येडो काढीत होतो पोरगं, ते बघत होतो करत स्वयंपाक करत होतो, हे करीत होतो ते करीत होतो. आता काय तसं काही करणार नाही, जर वाटली इच्छा तर करू शकतो. पहिले काय आई वडील कारखान्याला जायचे आणि आम्हाला सांभाळायला कोणी नसायचं, तर ते कारखान्यामुळे शाळेत गेलोच नाही, पहिली नाही ना दुसरी नाही, ते का शाळेचं तोंडच नाही. त्याच्यामुळं मी अडाणीच होतो, तर अडाणीच राहिलो. पहिले कधी कारखान्याहून आलं ते वडिलांनी काय करायचं द्यायचे दोन शेळ्या घेऊन, ते बसायचं मी शेळ्या सांभाळीत. त्याच्यामुळं आता काय समजतच नाही म्हणलं आता काय करावं ते काय नाही. आता हे पोरगं म्हणलं पप्पा लय व्हिडिओ काढू आपण, वाट माझी आवड होती म्हणून मी म्हणलं चल टाक म्हणलं आपले व्हिडिओ बघू कसं आहे ते, लोकांचे बघण्यापेक्षा आपले स्वतःचे टाकून बघू म्हणलं काय होतं आहे काय नाही. तर ते काय लयच लोकं हसायला लागले, काही बी कसं करायला काय नाही ते. त्याच्यामुळं काही सुचना म्हणलं. आता म्हणलं पोराला म्हणलं बस झालं आपलं, चला बी आणि काहीच होईना म्हणलं, कोणी सपोर्ट करीना आणि काय होईना. सपोर्ट केल्यास काहीतरी माणसाला वाटतं म्हणलं चला उत्सवाने कुठंतरी करा आणि थोडंफार व्हिडिओ फिडिओ लावा पाठवा, पण कुणी सपोर्टच करीना. आज किती दोन दोन तीन महिने झालं खोलून बी, त्याच्यात काहीच उपयोग बी व्हायना म्हणलं. चला आता बंद करून टाक म्हणलं आता पोराला, बघू म्हणलं आता काय जर वाटत असला आवड तर तुम्ही जर बघायचे असले तर मला कळवा. हे गरिबी परिस्थितीमध्ये चालू आहे आमचं कसं बी, वेडं वाकडं व्हायना काय व्हायना.
रोज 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 व्हिडिओ काय मी तर काय काढीतच नव्हतो, पण ते पोरगाला आलं मोड तर पोरगं काढीत होतं, त्याच्या बळच मागं लागून काढ बाबू काढ बाबू म्हणून मी कामाला जातो बिगारी कामाला. त्याच्यातून मी पो पोरगं व्हिडिओ काढायचं, ते कुणाला खपं नाही गेलं. कुणी म्हणाले काय करायला असं तू काम करायचं आपलं काम तर करीतच मी रोजची रोज, पण समजा कधी नसलं तर आपलं काढायचे आणि टाकून देत होतं ते. पण आपल्याला तर काय त्याच्यातलं कळत बी नव्हतं, तेच सांगायचं पप्पा असं करा तसं करा. मग त्याच्यामुळं मी करायचो ते म्हणेन तसं. मग त्याने काढायचा टाकायचा पाठवायचा, ते मला काही समजत बी नव्हतं त्याच्यातलं आणि काहीच नाही. मग कामाला जाऊन भाड्याच्या रूममध्ये राहतो, काय भाडं आता काय दोन तीन हजार रुपये आहे. मला काय आता काय मार्ग सापडा ना, तुम्ही कळवा मित्र हो कसं काय काय करू काय नाही. जर तुमचा सपोर्ट असला तर करतो पुढचे, नसला तर बघा सपोर्ट करा जरा. पोरायला काय पोराला काय नेऊ शकत नाही कामावर, मग ते तिथं कामावरती व्हिडिओ काढायला कोणी नसतंय आणि काढायला गेले इकून तिकून तर लोक काय म्हणतात कशाला काढायला काय का नाही, हसते सारखं. त्याच्यामुळे मी कामावर काढीतच नाही म्हणलं, काढीतच नाही. तर ते कामावरले दाखवू शकत नाही तुम्हाला, म्हणजे कारण का अवघड काम असतं ते सिमेंटचं, कुठं गोणी घे डोक्यावर, कुठं माल कालव, कुठं काय कर ग मिस्त्रीला माल दे, कुठं इटा आण, त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढायचा हेच नाही, चान्सच लागत नाही. तर मग ते व्हिडिओ काढायचं म्हणलं तर एक माणूस लागत सेपरेट, तर कुणाला म्हणा काढा आणि काय कोणी काढीत आहे कोणी नाही काढीत, कोणी हसत येत. त्याच्यामुळे मी त्यांना काही सांगत बी नाही आणि काहीच नाही. मी आपलं घरी आल्यासच पोरगं काय करेन तर करेल, आपलं घरचंच आपलं थोडंफार असं बोलायचं टाकायचं काहीतरी चलू द्या म्हणायचं, टाकते ते. चला आता बंद करतो आता हे बोलणं. पो भूक लागली, कामावून आलो, आता पोराला आणले, आता कचोरी आणली, ती बघतो आता स- काय म्हणते काय नाही. ते तर वडापाव सांगत होता, पण वडापाव नव्हता तिथं, गरम कचोरी करीत होते. मी म्हणलं गरम गरम घ्या बाबा म्हणलं. हे बघा हे हे बघा हे कचोरी आणल्या, हे बघा हे चार कचोरी आणल्या. आता त्यांनी सांगितले होत्या, मग वडापाव सांगितले होते, पण ते वडापाव काही नव्हते, ते कचोऱ्याच होत्या, गरम होत्या, हे गरम आहे. त्याच्यामुळे म्हणलं दे बाबा म्हणलं हेच वडापाव लय गार येते. तुम्हाला बनवून बी द्यायचे का पोराव? आता बनवून खा ना तुम्ही तुमचं, बरं बनवतो थांबा.
हे असं बनवतोय फोडून. हे काय असतं बा, चटणी आहे बाबा, कधी आणली नाही, आता सांगितली. दिसले तिथं गरम पोळायला लागले आता, मग आणले. आपल्याला हे कचोरी खायची सवत नव्हती. वडापाव खात होतो दहा रुपयाचा, पण आता हे पंधरा रुपयाला दे म्हणलं, आता कसं गरम आहे म्हणून आणले. वडापाव गार खाऊस तर म्हणलं हे चला पाच रुपये, त्याला बी आणलं. शेव टाकतो ह्याच्यात थोडी थोडी. मिरच्या दिल्या बा खंडीभर शेव द्यायची तर शेव दिली इतकं इतकशी, मिरच्या दिल्या बकळ. घ्या, हे काय मिरच्या दिल्या नाही इतक्या मोठ्याने. शेव दिली कमी तरी म्हणलं चला, म्हणलं मिरच्या कमी दे आणि शेव जास्त दे जरा, पोराला आवडते शेव, त्याने दिली थोडीच. झालं. मिरची खाया का नाही?
तुम्ही पण घ्या ना पप्पा.
मी घेऊ का?
घ्या.
नग नाही तर कधी खाल्ली नाही, कशी लागते काय माहिती, बघतो खाऊन एक घास दोन तीन.
छान लागते बा. हम्म. तशी मोडून नाही हो, अख्खी खा अख्खी.
आखी खायची?
असे डायरेक्ट पुरी डायरेक्ट असं तोंडात घालायची, अख्खी खायची कचोरी. मोडून नका खाऊ.
अरे असं असं कसं जमन?
हा, अ, तसंच खायचं.
असं का?
हा, तसंच खायचं.
हम्म, छान आहे राव, कधी खाल्ली नाही मी तरी आता खाल्ली खाल्ली, चांगली छान लागायली, एक नंबर आहे. गरम आहे पण पोळायली, पोळा ना तुला?
हम्म. मग लगेच गरम गरम.
फुकून खाय, फुकून खाय पोळ.